Charholi खून प्रकरणात पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुंडाविरोधी पथकाने एक धक्कादायक कटाचा उलगडा केला आहे. वहिनीशी असलेल्या अनैतिक संबंधातून सख्ख्या भावानेच मोठ्या भावाचा खून केल्याचे तपासात समोर आले आहे. यातील विशेष बाब म्हणजे पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी आरोपी भावानेच पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. या गुन्ह्यात मृत भावाची पत्नीही सहभागी असल्याचे स्पष्ट झाले असून अनैतिक संबंधातून भावाचा खून केल्याची कबुली आरोपीने दिली आहे. धनुदादा लकडे वय 33 याचा खून करण्यात आला आहे. या प्रकरणी सोमनाथदादा लकडे वय 19 राहणार काळे कॉलनी, आळंदी रोड, पुणे याला पोलिसांनी अटक केली आहे. तसेच धनु लकडे याची पत्नी शीतल वय 25 हिला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 5 जुलै रोजी सकाळी 11:30च्या सुमारास प्राईस वर्ल्ड सिटी, पठारेमळा, चऱ्होली येथील सिक्युरिटी केबिनच्या समोर धनु लकडे याचा मृतदेह सापडला होता. त्याच्या डोक्यावर धारदार हत्याराने वार करण्यात आले होते. सुरुवातीला अज्ञात आरोपी विरोधात दिघी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या खुनाची फिर्याद आरोपी भाऊ सोमनाथ यानेच दिली होती. अज्ञात व्यक्तीने धनु याच्या डोक्यावर वार करून खून केल्याचे त्याने फिर्यादीत नमूद केले होते. मात्र फिर्यादीच्या वर्तनावर पोलिसांना सुरुवातीपासूनच संशय होता. दरम्यान स्थानिक पोलीस आणि गुन्हे शाखेच्या इतर पथकांनी त्याच्याकडे चौकशी देखील केली होती. मात्र आरोपीने पोलिसांना प्रश्नांना अतिशय शांतपणे उत्तरे दिली, त्यामुळे पोलिसांनी त्याला सोडून दिले होते. तपासाच्या सुरुवातीपासून गुंडाविरोधी पथक स्वतंत्रपणे काम करत होते. त्यांना स्थानिक खबऱ्याकडून माहिती मिळाली की आरोपी सोमनाथ याचे वहिनी शीतल हिच्याशी अनैतिक संबंध आहेत. मृत धनु यांना याबाबत संशय होता, त्यामुळे कुटुंबात तणाव वाढला होता. धनु यांनी आक्षेप घेतल्यामुळे तो त्याची पत्नी आणि भावासाठी अडथळा ठरू लागला होता. त्यामुळे दोघांनी मिळून त्याचा खून केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.